नमस्कार मित्रांनो, चंद्रशेखर बावनकुळे आता भाजपाचे प्रदेशाध्यक्ष नाही आहेत, पण तरी देखील कधी कधी काही काही विधानं करून पक्षाला अडचणीत आणायचं आणि कधी कधी स्वतःही अडचणीत यायचं काम ते चोखपणे पार पाडत असतात. मागेही त्यांनी अशीच धुळवड खेळली होती, पत्रकारांना धाब्यावर घेऊन जा, म्हणजे धाब्यावर घेऊन त्यांना खायला प्यायला घालत जा, म्हणजे चांगलं मीडिया कव्हरेज येईल वगैरे अशा प्रकारे त्यांनी कार्यकर्त्यांना सूचना केली होती. त्याच्यावरनं पत्रकारांना म्हाडावर घेऊन जाणारे राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते यांनी चांगलंच तोंडसुख घेतलं होतं की बघा, भाजपा पत्रकारांना विकत घेतोय, भाजपा पत्रकारांना लाच देतोय, हेच आम्ही म्हणतोय, गोदी मीडिया वगैरे हे सगळं हेच आहे. म्हणजे जर खरंच महाराष्ट्रात गोदी मीडिया वगैरे सगळी गोष्ट असती तर एवढी प्रचंड मोठी सत्ता असूनही दररोज भाजपाच्या नावाने शिव्यांची लाखोली वाहिली गेली नसती. कुठेतरी भाजपाचं मीडिया मॅनेजमेंट साफ काम करत नाही आहे किंवा कदाचित पत्रकारांनाच भाजपाच्याबद्दल मनामध्ये एक प्रकारचा रोष आहे. कदाचित भाजपा उबाठा किंवा शरद पवारांनी इतक्या चांगल्या प्रकारची वागणूक, वागणूक म्हणजे काय ते समजून घ्या, दिवाळी भेटवस्तू वगैरे देत नाही ही त्यांची तक्रार आहे. कदाचित भेटवस्तूच्या सोबत आपली बाबापुता करावी अशी अपेक्षा आहे, ती होत नाही आहे. पण तरी देखील बिल मात्र बावनकुळेंच्या नावावर फाटलं की धाब्यावर घेऊन जाणारा पक्ष म्हणजे भाजपा. आता आज त्यांनी अशाच प्रकारचं वक्तव्य केल्याची चर्चा पुन्हा सुरू झाली. आज म्हणजे कदाचित काल परवा असेल, तो व्हिडिओ आत्ता प्रसिद्ध झाला आहे. त्याच्यात त्यांनी सांगितलं, म्हणजे मला आश्चर्य वाटलं, भंडाऱ्यामध्ये भाजपाचे एकट्या भंडारा जिल्ह्यामध्ये 1 लाख बूथ आहेत आणि 1 लाख बूथचे 1 लाख व्हॉट्सअप ग्रुप आहेत. तर भंडाऱ्याची लोकसंख्या किती मला कल्पना नाही, 30-35 लाख असावी, कदाचित जास्तही असेल. पण म्हणजे प्रत्येक 30 ते 50 लोकांमागे एक व्हॉट्सअप ग्रुप भाजपाचा आहे, म्हणजे बघा किती भाजपा खोलवर गेलेली आहे. पण त्याच्यात त्यांनी काहीतरी वक्तव्य केलं, आपल्या कार्यकर्त्यांशीच बोलत होते पक्षाच्या, की आमचं कार्यकर्त्यांवर लक्ष असतं, पण त्याचा असा अर्थ काढला गेला की भाजप व्हॉट्सअप आणि इंटरनेट आणि समाज माध्यमांचं सर्वेलन्स करतं. मागे पण एकदा या अशा सगळ्या गोष्टींवर धुळवड उडालेली होती की कशा प्रकारे मोदी सरकारच्या काळात खाजगीपणा उरलेला नाही आहे. कुठलं तरी इस्रायली ॲप, कुठलं तरी आणखीन कुठलं तरी अमेरिकन ॲप वगैरे ते करून, पिगॅसस वगैरे हे सगळं वापरून देशाच्या विरोधी पक्षांची, पत्रकारांची गोपनीय माहिती वगैरे भाजपा सरकार मिळवतं वगैरे वगैरे, सर्वेलन्स स्टेट झालंय वगैरे अशा प्रकारचं तेव्हा आरोप केले गेले होते. आणि बावनकुळे असं बोलले. आधी काय बोलले ते ऐकूया, म्हणजे उगाच गैरसमज नको कोणाला.
आपले सर्वेलन्सवर टाकला. तसे भंडाऱ्यातले सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्वेलन्सवर टाकले आहेत. कोण काय बोलतो, कोणता वापर.
म्हणजे बघा, भंडाऱ्यातले सगळे व्हॉट्सअप ग्रुप सर्वेलन्सवर टाकले आहेत, कोण काय बोलतो, कोण काय बोलतो ते आम्ही सगळं म्हणजे नजर आहे. अर्थात मराठी माध्यमांची, धाब्यावर घेऊन गेलेल्या मराठी माध्यमांची वाईट सवय आहे की वक्तव्यातलं काहीतरी एक तुकडा तोडून दाखवायचा आणि नॅरेटिव्ह तयार करायचा. आणि म्हणून मी बावनकुळेंचं स्पष्टीकरणही तुम्हाला ऐकवतो की त्यांना नेमकं काय म्हणायचं होतं आणि त्यांच्या बोलण्याचा कशा प्रकारे विपर्यास करण्यात आला.
शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतो. आमच्या पक्षाचे 1 लाख व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून कोण काय व्यक्त होतं, समाजाच्या काय प्रतिक्रिया आहे आणि हे रोज आम्ही त्या ठिकाणी त्यावर बसून काम करतो. कधी कधी निवडणुकीच्या काळामध्ये निगेटिव्ह, पॉझिटिव्ह बातम्या येत असतात आणि त्यामुळं मी काल असं म्हणालो भंडारा भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये की आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले कॉमेंट्स, आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले कामं, हे व्हॉट्सअप ग्रुप आमचं जे वॉर रूम आहे हे संपूर्ण चेक करतं. त्यामुळे निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाच्या कार्यामध्ये, पक्ष कार्यात जे काही कामं सांगितले गेले, जे काही पक्ष म्हणून आपण भूमिका घेतल्या, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीकडनं काही त्या ठिकाणी विकासाच्या कामाच्या योजना आल्या, मोदींच्या सरकारच्या योजना आल्या, या सर्व आम्ही त्या ठिकाणी मॉनिटर करतो.
बघा, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं व्हॉट्सअप मॉनिटर करणं म्हणजे लोकांचे खाजगी संभाषणं मॉनिटर करणं असं होत नाही. तर एकट्या भंडारा जिल्ह्यात भाजपाचे 1 लाख व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि भंडाऱ्यामध्ये भाजपाचे वॉर रूम आहे आणि या वॉर रूमद्वारे या 1 लाख व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कशा प्रकारे विकासाची चर्चा होते, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या योजना खालपर्यंत जात आहेत की नाही त्याची चर्चा होते की नाही, देवेंद्र फडणवीसांच्या योजना खालपर्यंत जात आहेत की नाही त्याची चर्चा होते की नाही, या सगळ्याचं मॉनिटरिंग होत असतं आणि त्या मॉनिटरिंगच्या आधारावर भाजपा लढतो आणि म्हणूनच भाजपा देशातला सगळ्यात मोठा, जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि भाजपा कायम जिंकतो वगैरे असं त्यांना म्हणायचं होतं.
मलाही या गोष्टीचं आश्चर्य वाटलं. चांगली गोष्ट आहे, म्हणजे अशा प्रकारे मॉनिटरिंग होत असेल. म्हणजे मी माझी वैचारिक भूमिका कुठेही लपवलेली नाही आणि त्यामुळे मीही अशा भाजपच्या नाही, कारण मी भाजपात नाही आहे, पण भाजपा समर्थकांच्या अनेक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि त्याच्यात अनेक भाजपाचे कार्यकर्ते असतात. पण मला फारसं म्हणजे त्या मी खरंच सांगतो, या व्हॉट्सअप ग्रुपवर काय होतं तर या व्हॉट्सअप ग्रुपवर वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जातात, गुड मॉर्निंग गुड इव्हनिंग होतं, सणांच्या शुभेच्छा दिल्या जातात आणि त्याच्या व्यतिरिक्त जे 70-75% जर गोष्ट होत असेल तर त्याच्यावर राजकीय गॉसिपिंग चालतं, चर्चा चालते. याचं कारण या ग्रुपमध्ये काही पत्रकार असतात, काही ॲनालिसिस्ट असतात, म्हणजे स्थानिक पातळीवरचे, काही सगळे काही आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय असायला पाहिजे असं नाही, की ज्यांच्याकडे आतली बातमी असते. काही जण तिथल्या स्थानिक आमदारांचे, नगरसेवकांचे PA वगैरे असतात. अनेकदा त्या ग्रुपमध्ये कोण आहे हेच त्यांना माहिती नसतं, पण ग्रुपमध्ये 50-100 लोक असेल तर त्यातली 5-6 टाळकी बोलत असतात आणि ती जेव्हा बोलत असतात त्याच्यापैकी जे बोलणारे असतात ते मुख्यतः पक्षाबद्दलचं आपलं फ्रस्ट्रेशन बाहेर काढणारे त्याच्यावर व्यक्त होत असतात. आणि त्यामुळे ही गोष्ट अतिशय खरी आहे की या सगळ्यात जास्त भाजपाबद्दलची निगेटिव्हिटी जर कुठे जाणवत असेल तर ती या भाजपा समर्थकांच्या किंवा अनेकदा भाजपा कार्यकर्त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरच ही निगेटिव्हिटी जाणवते. आणि त्यामुळे कदाचित म्हणजे बावनकुळेंनी स्पष्टीकरण काही दिलं असेल तरी कदाचित त्यांचा कार्यकर्त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न असावा की बघा, आमचं व्हॉट्सअप ग्रुपवर लक्ष असतं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, प्रत्येक कार्यकर्ता हा कोणत्या ना कोणत्या तरी स्थानिक राजकीय नेत्याशी जोडला गेला असतो आणि त्यामुळे जेव्हा तिकीट मिळालं नाही किंवा मिळणार नाही असं लक्षात आल्यावर मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होते किंवा आपल्या विरोधी गटाच्या उमेदवाराचा म्हणजे भाजपाच्याच उमेदवाराचा पण जो आपल्या विरोधातला आहे त्याला पाडायचे प्रयत्न होतात आणि या सगळ्या गोष्टीची चाहूल जर कुठे लागत असेल तर ती व्हॉट्सअप ग्रुपवर लागते. आणि त्यामुळे त्यांनी कार्यकर्त्यांना एका प्रकारे प्रेमाचा दम दिला असेल. दम दिला असेल म्हणजे की आमचं लक्ष असतं असं समजू नका की तुम्ही व्हॉट्सअपवर काय बोलतात. पण त्याच्यासाठी काही कोणाला अशी देशी परदेशी स्पायवेअर वगैरे वापरून भंडारा जिल्ह्यातले व्हॉट्सअप ग्रुप हॅक बिक करायची गरज नाही आहे. या व्हॉट्सअप ग्रुपवर इतके लोक असतात की त्याच्यातला एखादा कोणतरी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता असला, कोणी CIDचा माणूस असला, इतर कोणी असला तर तो देखील या सगळ्या, पण बरेचदा या व्हॉट्सअप ग्रुपवर खमंग चर्चा असतात, त्याचा काही संबंध नाही. माझं व्यक्तिगत मत असं आहे की ही निगेटिव्हिटी पसरवणं असं त्याला म्हणणं हेच मुळात चूक आहे. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये लोकांना आणि खास करून कार्यकर्त्यांना त्यांना आलेले कटू अनुभव, त्यांचा झालेला अपेक्षाभंग व्यक्त करायला कुठली जागा नसते, कारण समाजात ते पक्षाचे कार्यकर्ते म्हणून वागत असतात आणि पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम करत असताना पक्षाच्या नेत्यांच्या, सरकारच्या ध्येयधोरणांचं हिरिरीने समर्थन करण्याचं काम ते करत असतात. पण अनेकदा असं होतं की ते पटत नाही गोष्टी, म्हणजे म्हणजे राष्ट्रवादीच्या कोणीतरी काहीतरी केलेलं असतं, मिटकरींची वक्तव्य पटत नाहीत किंवा आव्हाडांची असलेली पक्षाच्या नेत्यांची मैत्री पटत नाही किंवा अशा गोष्टी होत नाहीत. याचा अर्थ लगेच की तो पक्ष सोडणार नसतो किंवा तो काही बंड करणार नसतो, पण आपल्याला जे पटत नाही त्याच्याबद्दल बोलायला जर त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बोलला, कारण त्याला वाटतं की सगळे आपलेच लोक आहेत, आपल्या लोकांच्यात बोलायचं नाही तर कुठे बोलायचं. आणि समजा त्यामुळे त्याच्यातनं असे लोक बोलत असतील तर एका प्रकारे हे प्रेशर कुकरच्या शिट्टीचं काम करतं. म्हणजे प्रेशर कुकरमध्ये जेव्हा खूप जास्त वाफ साठते आणि ती वाफ बाहेर जाऊन द्यायला जर रस्ता नसेल तर तो प्रेशर कुकर फुटू शकेल, म्हणजे अर्थात खूप वाफ लागेल त्याला, आणि त्यामुळे जी शिट्टी असते त्यातनं वाफ बाहेर फेकली जाते आणि तरी देखील कुकर गरम राहतो. आणि राजकीय कार्यकर्त्यांना खास करून ज्यांना काही आमदार व्हायचं नाही आहे, ज्यांना खासदार व्हायचं नाही आहे, ज्यांना नगरसेवक व्हायचं नाही आहे, जे स्थानिक पत्रकार आहेत ज्यांना, आणि भाजपाच्या पत्रकारांना तर म्हाडाची घरं वगैरे मिळणारच नाही आहेत, कारण ती भाजपाच्या सरकारच्या काळातही विरोधी विचारांच्या लोकांची मनं जिंकण्यासाठी वगैरे अशा सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. आणि त्यामुळे त्यांची जी अपेक्षाभंगाची खतखत असते किंवा जे स्थानिक आमदार किंवा नगरसेवक असतात त्यांच्या मनात, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात खतखत असते की आपला प्रतिस्पर्धी जो पूर्वी काँग्रेसमध्ये होता, राष्ट्रवादी होता, आता त्याला भाजपात घेतलाय, नुसतं भाजपात घेतलं नाही तर आता त्याला म्हणजे कुठेतरी काय म्हणतात ज्याला इलेक्टोरल पॉलिटिक्समुळे की तो शेवटी जागा जिंकून देण्याची क्षमता राखत असल्यामुळे त्याला नुसतं पक्षात घेतलेलं नाही आहे, त्याला अधिक महत्त्व मिळतंय. आणि मग आपण पक्षाचं इतकी वर्ष काम करून, आपण संघ पार्श्वभूमीचे असून, आपण विद्यार्थी परिषदेच्या पार्श्वभूमीचे असूनही आपल्याला डावललं जातं. ही जी पण याचा अर्थ असा होत नाही की लगेच निवडणुकांमध्ये हे लोक पक्षाच्या विरोधात जाऊन काम करतात, पण त्यांना व्यक्त व्हायला जागा असणं आवश्यक असतं. जेव्हा ती जागा असते तेव्हा ते आपल्या मनातला किंतु परंतु बाहेर टाकून देतात. जसं आपण होळीला बोंबा मारतो आणि पुन्हा एकमेकांची मैत्री करतो, म्हणजे एकमेकांच्या नावाने शिमगा करतो आणि होळी झाल्यावर पुन्हा एकमेकांच्या मैत्रीला पुन्हा सुरुवात करतो, तशा प्रकारची ही यंत्रणा आहे. ती जर यंत्रणा नसेल तर मग लोकसभेच्या वेळेला जसा फटका बसला तसा बसू शकतो. याचं कारण जर व्यक्त व्हायची संधी मिळाली नाही तर लोक गप्प राहतात आणि गप्प राहिले की मग जो खरा फीडबॅक आहे तो वरपर्यंत पोचत नाही आणि मग लोक जे आपल्याला समोरच्यांना जे ऐकायचं आहे त्या गोष्टी सांगतात आणि त्यामुळे जमिनीवरची परिस्थिती नेत्यांच्याही आणि या सगळ्या वॉर रूमच्याही लक्षात येत नाही. आणि त्यामुळे बावनकुळेंचं स्पष्टीकरण छान होतं, पण ते जे बोलले ते या वस्तुस्थितीबद्दल बोलले. पण एक गोष्ट पुढे जाऊन सांगायला पाहिजे की ही खदखद, ही मळमळ एरवी व्यक्त होत असली तरी जेव्हा निवडणुका घोषित होतात किंवा निवडणुकांच्या आधीचे 1-2 महिने असतात तेव्हा मात्र या कार्यकर्त्यांनीही लक्षात घेण्याची गरज आहे की जेव्हा निवडणुका असतात तेव्हा हे जे मतभेद, ही जी अपेक्षाभंगाचं दुःख, मळमळ या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या असतात आणि एक दिलानी एका उद्देशाने काम करायचं असतं. तेव्हा जर निवडणूक काळामध्ये जर अशा प्रकारे निगेटिव्हिटी पसरवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर लक्ष असायलाच हवं आणि त्याच्यात लक्ष ठेवण्यासाठी त्याच ग्रुपमधले कोणतरी कार्यकर्ते जर पक्षाकडे, पक्षाच्या वॉर रूमकडे, पक्षाच्या जिल्हा किंवा राज्याच्या नेत्यांकडे ही सेंटिमेंट, ही भावना पोचवत असतील तर अशी यंत्रणा पक्षाला वर्षानुवर्ष निवडणुकांमध्ये विजय मिळवून देण्यास सक्षम आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.